मिरजेत वाहतूक पोलीस विभागामार्फत मिरजेतील कर्मवीर भाऊराव चौक येथे रात्री सात ते आठच्या दरम्यान अचानक नाकाबंदी करून वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये गाडी चालवणाऱ्या अल्पवयीन मुले, ट्रिपल सीट असणाऱ्या दुचाकीस्वार, त्याचबरोबर कर्णकर्कश हॉर्न आणि सायलेन्सर वापरणाऱ्या दुचाकीस्वार, नंबर प्लेट न वापरणाऱ्यांवर दंड करत कारवाई करण्यात आली. यावेळेला दुचाकीचे नियम मोडणाऱ्या एकोणतीस जणांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये सव्वीस हजार रुपयेचा दंड करण्यात आलाय. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या सूचनेनुसार मिरज वाहतूक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी स्वतः रस्त्यावर उतरून आपल्या कर्मचाऱ्यांसहित अचानक नाकाबंदी करत कारवाई केली आहे. या झालेल्या कारवाईमुळे नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे.
आज रोजी वाहतूक नियंत्रण शाखा मिरजकडून कर्मवीर भाऊराव चौक मिरज या ठिकाणी अचानक सात ते आठ या वेळात नाकाबंदी करण्यात आलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी आम्हाला ज्या सूचना दिल्या त्या पद्धतीनं आम्ही अचानकपणे नाकाबंदी लावलेली आहे. आणि या नाकाबंदीच्या दरम्यान जे अल्पवयीन जे मुलं आहे जे गाड्या चालवतात, तसेच कर्णकर्कश हॉर्न असतील, ट्रिपल सीट असतील, मोठ्या आवाजात सायलेन्सर लावणे, या पद्धतीचे जे लोक वाहन चालवतात तर त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. आणि यापुढेही आमचं लोकांना आवाहन असेल, पालकांना आवाहन असेल की तुमचे जे मुलं आहेत, लहान मुलं, त्यांना वाहन चालवण्यासाठी देऊ नका. ह्या एका तासाभरातच आम्ही एकोणतीस केसेस केलेल्या आहेत आणि जवळजवळ आम्ही सव्वीस हजार रुपये दंड त्यांना करण्यात आलेला आहे. दंड करणे हा आमचा उद्देश नाही, परंतु कुठेतरी लोकांमध्ये सुधारणा व्हावी, लोकांनी वा वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं, जेणेकरून अपघात होणार नाहीत, स्वतःचा जीव वाचेल आणि दुसऱ्यांचाही जीवाला काही धोका पोहोचत नाही, अशा पद्धतीनं वाहन चालवावं असे आमचे सर्वांना आव्हान आहे.